मराठी हॉटस्पॉट हो मंडळी हो हॉटस्पॉट इथं आहे बरं का तर मग चला चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट व्यक्त करा लक्षात घ्या गुरु त्या लायकीचा पाहिजे बर गुरु मध्ये जाऊन राहिले आता आता एक गुरु मध्ये गेला साधवीवर बलात्कार प्रकरणार कायदा केवळा मोठाय बाबू माझ्या माय मावल्यांना काय करू शकते कायदा करोडो रुपयाची प्रॉपर्टी एक हजार कोटीची प्रॉपर्टी आहे त्या महाराजाची राम प्लस रईम इज इक्वल टू सत्याना आम्हाला गुरु पाहिजे संत कबीर राया ज्ञानेश्वर माऊली चोखा मेळा नरारी सोनार नामदेव शिंपी भगवान बाबा संत रविदास संत शेना महाराज भाऊ अठरा पगड जातीमध्ये संत मायबाप झाले वारकरी महात्मा बसेश्वर रत्न बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपिता ज्योतिबा फुले सावित्रीबाई क्रांती ज्योती सावित्री म्हणून तुमच्या खुर्च्या सही सलामत आहेत मॅडम लक्षात घ्या नगर तर नगरसेविकेच्या पदावरही बसून असतं गेलं पद्मश्रीबाई घरात थांबा अनिल भाऊ म्हणतीन तेवढंच ऐका पण आता तुम्ही महानगरपालिकेत नगरसेविका ज्योतिबा फुले सावित्री शाहू महाराज आणि बाबासाहेबांचं आंबेडकरांच संविधान आहे की तुमच्या खुर्च्या जीवन नाही तर तुम्हाला खुर्चीवर नसतं भसलू देगब दिसू नको कोणाले मी लागल तर दुसऱ्याच्या पायतो चला नाम गुरु हमे नाम गुरु का भाऊ मागची जे उभी मंडळी आहे बसून जा ले टाइम आहे एकोणीस लाजा घ्या माझ कीर्तन आज माझा प्रथम दिवस आहे बाबू शावनी गणेश महासंघ संभाजीनगर मी अध्यक्ष मुख्य मार्गदर्शक अशोकजी सायन्नाजी यादव माझी महापौ कृष्णाच्या वंशातले आहेत भाऊ चला हवे राम गुरु नाम गुरु का गुरुदेव हो ऐशी दया जग कांधेरा दूर आम्हाला आमचे मार्गदर्शक म्हणजे गुरु गुरु म्हणजे कान फुक्या नाही बर गुरु लोक जेलमध्ये आहे एक महाराज चार चार वर्षापासून जेलमध्ये आहे दिवसा अगरबत्तीन रात्री जबरदस्ती आम्हाला गणरायाच्या निमित्तानं सर्वांना एकत्रित यायचं आहे मग आमचा या मानव जातीचा उद्धार व्हावा आम्हाला जीवन जगण्यामध्ये आनंद वाटावा कुत्र्या मांजऱ्या सारखे आपण आपल्यासाठी जगू नका वैसे तो ते कीड़े मकोडे होटल मे खाते भजीये पकोडे ज्याच्या माग दोन हजार गाड्या होत्या तो जेल मध्ये आहे फरशीवर झोपला ज्याचा लाखाचा ज्याच्या बेडची किंमत दहा लाखाच्या वर आहे आता तो खाली झोपला फरशीवर जेल मध्ये एबीपी माझ्याची बातमी आहे खास म्हणून गुरु असावा संत गाडगे बाबा ढोब्याच्या घरात जन्मास आला पण गाडगे बाबाचं नाव गाडी काढलं माझ्या बहिणींनो मी गाडगे बाबाचं शेवटच कीर्तन कॅमेरामन बायाचे फोटो काढा श्रीमंतच्याच बायकाईचे काढा गरीबाच्या बायाईवर इकडे लावू नका कारण हे वोटिंग करणारे आहेत आणि ते निवडून येणारे आहेत हे कॅमेरामन कलाकार चांगलं चुकलं फेसबुक दिसलं की जाणून दहा बारा फोटो यायच्यासाठी गाणं म्हणा लागेल तुम्हाला तुमचं काय नाव दादा तुमचं नाव काय देशपांडे क्या बात हॅलो त्याला आमच्या लोकांना अकला जीव नाही असे हो आम्ही अवघ कीर्तन ऐकत जन्म गमावला तुम्ही कॅमेराही लावून दिला भाऊ साहेब माझा करा तुम्हाला म्हणजे कॅमेराही लावला व्हिडिओ कॅमेराही चालू लाईव्ह टेलिकार्ड आहे ना राम रहीम वरी लाईव्ह चालू आहे माझा कमी करा थोडा आणि इकडे फोटोही काढून राहिले टू इन वन समजल्या माझ्या तरुणांनो हे शिका लागते म्हणून यायले गुरु करावं लागते द्या इथं दोन्ही चालू आहे आणि तेही बरोबर फोटो काढायला तिकडेच गेले कॅबिन मध्ये चांगल्या घरच्या बाया कॅबिन मध्ये जनरल रोड वर भाग्य आहे ना तुमचं अरे हे कॅमेरामन तर देशपांडे दे आहेत म्हणून पद्धतशीर आहेत नाही तर मग अबा यायला सांगा नाही लागत ना सिनियर आहेत ना जुनियर पोराईले सांगा लागते की फोटू देशपांडे सर लग्नात गेले की कमीत कमी पंचवीस चाळीस हजाराच्या खाली येत नसाल तुम्ही आजकाल कोणता चालू आहे अल्बम सर सांगा। सर अल्बम कोणता चालू आहे चांगला करिश्मा फेकून दिल्यानं चाळीस पन्नास हजारात करिश्मा आणि बरोबर ऍक्शन घ्यायला लावतात ते नवरीले आणि जास्त श्रीमंताचं असलं तर डबल ऍक्शन अस पाहिजे तोच माणूस यशस्वी होते ते जाधव मंडप डेकोरेशन पावर धूम मी जाधव साहेबांनाही धन्यवाद देतो रखमाजी जाधव जाधव मंडप डेकोरेशन उद्या विदर्भात विचारलं महाराष्ट्रात तरी जाधव मंडप डेकोरेशन लगन असो कि मरण असो पैदा करा की मरा मंडप मात्र जाधव मंडप डेकोरेशन अक्कलवाले आपल्याला कवा अक्कल येईल आपली अक्कल चालू आहे आता काय सांगा बाबू म्हणून तर मी गुलाम आहो या मंडळीचा देशपांडे भाऊ फोटो स्टुडिओ व्हिडिओ इकडे जाधव मंडप डेकोरेशन आणि आपण ऐकणार आहे एक होता राजा त्यानं खाल्ला भजा मग काय पाहता आणि म्हणून मी तुम्हाला तुकडोजी महाराज गाडगे बाबा फुले शाहू आंबेडकर ऐकवणार जरी गणपती बाबाच्या निमित्त कार्यक्रम आहे गणेश उत्सव पण यायचा गणेश उत्सव त्या करताय बाबा की आमची सुधारणा व्हावी आमच्या जीवनात बदल पडावा आमच्या तेली माळी कोळी धनगर तांबार वंजारी बौद्ध माटंग आदिवासी ब्राह्मण चर्मकार आपले आपली लेकर जीवनात मोठे बनावे तुम्ही यासाठी हा कार्यक्रम आहे की आपल्यात काही सुधारणा व्हाव्या आमचं जीवन घालाव फायनान्स वर मोटरसायकल घेणं बंद करा आता गरज कशाची आहे अरे या औरंगाबाद शहरामध्ये बिहारची मंडळी आली उत्तर प्रदेशातून आली, गुजरात मधून गुजरात स्वीट मार्ट जेवण सुंदर देतात स्वीट मार्ट अण्णा लोक पंचर जोडणारे आले आणि जे औरंगाबाद होती मध्ये होते येईन काही काही लोकांना पंकित फिरू फिरू बापाच्या इश्ठेला गमावल्या बाहेरून आले ना गेम जमोला गरवारेचा शेकंड अर्थ मालूम आहे ना गरवारे पेंट आहे पण मराठीत गरवारे चला सुतिका ग्रुह माझ्या भावांनो कस जगाव ते ग्रामगीतेमध्ये लिहिलं तुकडोजी महाराज कस जगा कस बोला कस चाला माझ्या माय बहिणीं तुम्हाला जगवलं महिलांनी कस जगाव हे सावित्रीबाई जिजाबाई अहिल्याबाई होळकर माता रमाई भीमई आम्हाला यायचं आहे गाव लागण बाकी बाकीत तुम्हाला कल्पना आहे वारकरी संप्रदायानं आम्हाला जगणं शिकवलं इच केली म्हणून आम्हाला मार्गदर्शक म्हणजे गुरुची गरज आहे खास दे। जशी देशपांडे साहेबां जोडून आमचे जोशी साहेब आहेत अधिकारी आहेत आजच्या कार्यक्रमात आलेले माझे दोन तीन कार्यक्रम जोशी सरांनी घेतले जिल्हा परिषदच्या माध्यमातून माझे मित्र आहेत स्टेट बँकेमध्ये मित्र नाही मार्गदर्शक आहेत पिंजरकर साहेब आणि ज्या साहेब केंद्र केंद्रात अनेक कार्यक्रमाला त्यांचा परिवार लखमाजी भाऊ असो की भाऊसाहेब असो त्यांचे सर्व बंधू माझ्या कार्यक्रमाला कल्याण भाऊ पासून त्या रखमाजी पर्यंत त्यांना विषयाची कारण गरीबी ज्यानं भोगली ना तो माझतच नाही ज्यानं गरीबीचा मार खाल्लेला आहे ना त्याची अवल्याद उतू येत नाही त्याच्या मुली चांगल्या निघतील बाबू ज्याच्या आई वडिलानं हरामाच जमवलं त्याच्या पोरीपाकी ती लफडेबाज भेटतील त्याचे पोटे हराम खोरच सापडतील शेवटी मरतील म्हणून आम्हाला गणरायाजवळ यावं लागते की गणपती बाप्पा आम्हाला सुबुद्धी दे बाबा शांती पाने केली मानव साधू संत अनुराधा पडवाल त्याचा आवाज म्हणजे लेडीज सारखा अनेक लोकांना वाटते महाराजने आणली काय लेडीज एखादी कारण महाराज बदमासच तेवढे आहेत सर्व नाही म्हणत तुमच्या मध्ये कोणी महाराज अशील वाईट वाटू देऊन तुमचं काही लफड असन तर सावधान व्हा नाही तर उद्या पंधरा वर्षानं केस ओपन झाली लक्षात घ्या सत्य परेशान होता साध्वी परेशान हुई लेकिन पराजित नहीं हुई तेरह साल के बाद भी पाप ते पाप साधु तो का संतोता संगज राजे मित्र एक भार साकड़े संग पाल आढव ओके ज्यांना ज्यांना कळलं की सत्यपाल शावणी परिसर मध्ये येऊन राहिला तोही महाराज मिलिट्रीच्या ताब्यात आहे बाबा आणि आम्ही शावणी परिसर मध्ये आहोत बापने बेटी कोलाचार किया बापणे बेटी कोलाचार किया कीर्तन का ऐकावं लागतं हरिपाठ का करावं लागत मुसलमान असल तर मस्जिद मध्ये का जावं लागत बुद्ध असील बुद्ध विहारात का जावं लागत आणि ख्रिश्चन जर असला तर चर्च मध्ये का जावं लागत की आम्हाला मार्ग चांगला मिळावा आम्ही माणूस म्हणून जगावं या करताय बाऊ आपले बेटी कोला चार किया भाईने बहन को पत्नी कहा बेटे पिता की पिटाई कराई औरत ने के मौत को बुलाई मौत को बुलाई मौत को बुलाई आणि म्हणून आम्हाला त्या महामानवाची हमें वो संत की जरूरत आहे गाडगे बाबा तुकडोजी बाबा संत कभी को बार आया कल युग में आ रही कल युग में आ रही है हवा कल युग में आ रही है हवा शराब को प्यारे समझते दवा शराब को प्यारे समझते दवा पीते नहीं उसको पागल कहलाते पीता नहीं उसको पागल कहलाते पीने वालों को सारे स्टैंडर्ड कहलाते सारे सारे कहलाते सरे है, है।, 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 है। गणेश गण गन, गणरायाच्या निमित्ताने वृक्षारोपण व्हावं घरोघरी शौचालय व्हावे एक कदम बोला स्वच्छता की हो मुलं मुली बोलत जा एक कदम स्वच्छता की हो नोटावर काय लिहिलं हो। रे बाबू स्वच्छ ई पुस्तक घे बरोबर बोलणार रे इ रे ई बाळा आपलीच पार्टी दिसून राहिली त्याच फेसबुक पाहिलं मी ओळखलं हे आपली पार्टी आहे धन्यवाद आणि त्या मुलांवर संस्कार कसे आहेत पाच तो स्टेज वर चढायच्या अगोदर काय ऍक्शन केली त्यानं तो स्टेजच्या पाया लागला हाय संस्काराचा ठेवा जे पेरलं ते उगवलं बेटा त्या आईवडिलाचे चांगले संस्कार आहेत बरोबर त्या सेकंड मारला माणूस झुकला पाहिजे बेटा झुकनेवाला कधी फेल नाही होता अकळ पण तो मुरदे की आहे आणि झुकना तो आदमी का काम आहे पण एवढं झुकू नये माणसानं की समोरचा माणूस काही समजतच नाही तुला धन्यवाद देतो शंभराची नोट देऊन दोन पैकी एक घे शंभर रुपये घे तर पुस्तक घे क्या बात है तू या तो लाल शर्टा वाला आहे तो गरीब पोरगा दिसते तुझ्या अपेक्षा स्टँड अप लाल शर्ट तू नाही तो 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 हां तो हां हां काळा सावळा स्टँड अप इकडे तो फेसबुक पाहू दे मले सांग तुई परिस्थिती चांगली आहे की याची माझी हां मग हे नोट समराची त्याले दे घे बात ओळखूचे ते पंचा, ना पंचायत धन्यवाद बसा जण कीर्तनात आले मम्मी आली का तु पसोबत आला कोणासोबत आला तू कोणासोबत आला एकटाच आला का स्वाजी। मम्मी नाही काय म्हणते मलाही नाही ऐकूया मम्मी नाही पप्पा नाही तू कसा काय आला कीर्तन ऐकायला आला बोल बोल घे माई बोल ना अरे बोल अरे बोल, माई घे ना तुझ्या हातात ना हिरो कोण आहे तू नको बोलू त्याला बोल दे बोल नाही मालूम जाऊ दे शिवाजी महाराजांच्या पप्पाचं नाव सांग बोल काहीच नाही मालूम तू गव्हर्नमेंटच्या शाळेत राहू दे त्याला काहीच मालूम नाही जाऊ दे बा बस तू तू कीर्तनात आल्याबद्दल शंभर आजकाल कीर्तन ऐकायसाठी पैसे द्यावे लागतील चांगला महाराज असला ते येता तुम्ही लोक नाही तर तू एकट्याच म्हणते कीर्तन तो एकट्याच महाराज कीर्तन करते म्हणून गणपती बाबाच्या कीर्तनात कार्यक्रमामध्ये निवृत्ती बो आहे माझ कीर्तन ठेवलं भावो किती सुंदर कार्यक्रम ठेवले येईन क्या बात है? वाजवा श्रावणी गणेश महासंघ अध्यक्ष रखमाजी जाधव साहेब बायाण्णो नवरे सांभाळा स्पेशल तुमच्यासाठी कार्यक्रम नवरे सांभाळा जरूर नाटक नाटक करता या एक माझे मित्र आहे मिर्झा मिर्दा एक सुनेस तो कार्यक्रमही सोडूच नका आणि मराठी पाऊल पडते पुढे काय विचारता बाबू नाराजीनं बसेला काय बायको घरी नाही काय कॅशोचा दोनपणी एवढी नाराजी कॅशोचा अहो जाधव साहेबाची माणसं काय दोनपणी तिगडी आहे एक मिनिट नाही नाही ते एवढ्या आहेत नाराजीत बसेलायत जशी काही बाई घरीच नाही तुम्ही एवढे एकटेच करून बसले कोपरे तुम्ही जाधव हो साहेबांची माणसं का किती तुमच्यासारखे किती कामगार आहे तरी भरपूर म्हणजे शंभर दोनशे पाचशे चार पाचशे हजार लोक आले काम दिलं एका जाधव भाऊ टाळ्या वाजवा धंदा कराल तर असा करा मी जाधव हो साहेबांना विनंती करतो तुमच्या कामगाराला सत्कार करा या, या। क्या क्या बात धंदा असा करा नवरा बायको कुथल्या मांजऱ्या सारखे जगू नका बालीची माय बाल्याचा बाप बाल्या बाली अन दाबाई दाची खोली मैतेरी तू मेरा दुनिया दुनियाचे का रे एक मिनिट शाल आहे ना कालच्या कार्यक्रमाची धन्यवाद <laughs> जाधव सर चार पाचशे नाही हजार लोकांना काम दिलं तुम्ही <laughs> वाचता येते का मग काम करून मरा <laughs> जोपर्यंत तुम्हाला आंबेडकर समजणार नाही शिक्षण ओके बस धन्यवाद मराठी हॉटस्पॉट हो मंडळी हो हॉटस्पॉट इथं आहे बरं का तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट